वंदे मातरम, वंदे मातरम. सुजला सुफला मलयज शीतला सस्यश्यामला मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम, वन्दे मातरम्. कोटि कोटि कण्ठ कलकल निनाद करले, कोटि कोटि भुजै धृत कर करवाले, अबला के माय कबुले, बहुबलधरिणि नमामि तरिणि रिपुदलवरिणि मातरम्, वन्दे मातरम्. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही विधी, तुम्ही मर्म, त्वं हि प्राणः शरीरे, बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तुम्हारी प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे, वन्दे मातरम्. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, काली विद्याधारिणी, नमामि त्वां नमामि कमलामकलां अतुलां सुजलां सुफलां मातरम्, वन्दे मातरम्. श्यामला सरला सुस्मिता भूषिता।
धरणी धरणी मातरम वंदे मातरम वंदे मातरम.
उपस्थित आहे, त्यांचा मनापासून स्वागत आणि आभार. आज आपण वंदे मातरम या गीताच्या 150वा वर्धापन दिनानिमित्त जे वर्षभर कार्यक्रम राबवण्यात येत आहेत, त्यांचा जिल्हास्तरीय कार्यक्रम जो आज आपण आयोजित केला आहे, त्याच्या प्रसंगी इथे बोलतोय आणि बसलोय. आज आपण तेच गोष्टी वारंवार दररोजही म्हणतो. जेव्हा आपण एखादी आरती म्हणतो, त्याचा मागचा हेतू असा असतो, बिकम that. तो इथे पण कुठेतरी असंच आहे की घरी असलो तर आपल्या रूम पुरता, उर्वरित फॅमिलीचा पण विचार करत नाही. आपण फ्लॅटमध्ये असलो की आपण सोसायटीचा विचार करत नाही. सो कुठेतरी ना ती एकीकरणची जी भावना आहे ती आपल्या मुलांमध्ये यायला पाहिजे. सोसायटीला परत काय द्यायचं, ती एक जी भावना आहे जी आधीची पिढीमध्ये होती आणि आज वंदे मातरम दिनांक 7 नोव्हेंबर 1975 रोजी अक्षय नवमीच्या दिवशी लिहिलं गेलं असं मानले जाते. स्वातंत्र्याच्या चळवळीत वंदे मातरम कोट्यवधी भारतीयांचा युद्धघोष बनले आणि 1896 मध्ये गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात वंदे मातरम गायले. नंतर काँग्रेसच्या बैठकीत वंदे मातरमचे पहिले दोन श्लोक बनले. आझाद हिंदच्या तात्पुरत्या सरकारच्या घोषणेवेळी वंदे मातरम गायले होते. सन 1905 बंगालच्या फाळणीविरुद्धच्या निषेधाच्या
Subscribe for more content.